मित्रांनो, पारू ह्या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपले मारुती मामा जे आहे ते इकडे घरामध्ये खाली चक्कर येऊन पडलेले असतात आणि ते पारूविषयी बडबडत असतात. तेव्हा सावित्री जी आहे ती तिथे मारुती मामांजवळ येते आणि बोलते की मामा तुम्हाला काय झाले? अहो मामा असं काय करताय, तुम्ही काय बडबडताय? असंही सावित्री जी आहे ती मारुती मामांना बोलत असते. परंतु मारुती मामा बोलतात की माझ्या पारूवर मी खूप संस्कार केले, परंतु मी केलेल्या संस्काराला ती जागलीच नाही, असं पारूचं जे काही सत्य आहे ते मारुती मामा बडबडत असतात. माझा खूप विश्वासघात केला माझ्या पारूने, असं मारुती मामा बोलत असतात. तेव्हा सावित्री जी आहे ती बोलते की मारुती मामा तुम्ही हे काय बोलताय? परंतु आता मारुती मामा रडतही असतात आणि बोलतही असतात, कारण त्यांना खूप पश्चाताप होत असतो. आणि सावित्रीसुद्धा आता ही मारुती मामांची अवस्था बघून रडायला लागलेली असते. सावित्री बोलते की अहो मारुती मामा तुम्ही असं काय करताय? तेव्हा इकडे मारुती मामा बोलतात की माझ्या पारूची लग्न करण्याची खूप इच्छा होती, परंतु तिने जो काही हट्ट केला ते नाही पटलं मला, असं पण इकडे मारुती मामा बोलत असतात. तर सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की कसे सावरणार आहेत मारुती मामा ह्या गोष्टीमधून आणि काय स्वतःची अवस्था करून टाकली आहे त्यांनी पारूमुळे, असं पण इकडे सावित्री जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आणि मला नाही बघवत ह्या मारुती मामांची अशी अवस्था, असं पण सावित्री ही बोलत असते. काय करायला हवं बरं मी, असं पण सावित्री आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये सावित्रीला एक आयडिया सुचते. आता इकडे सावित्री बोलते की नाही नाही, मला पारूच्या कानावरती ह्या गोष्टी घालाव्याच लागतील, असं शांत बसून नाही जमणार. परंतु पारूला जर मी सांगितलं तर काय होईल, कारण आईल्या मॅडमने तिला तर घरात यायला मनाई केली, आता काय करू मी, असं पण हे सावित्रीचं मन सावित्रीला सांगू लागतं. इकडे सावित्रीची आहे ती बोलते की अहो मारुती मामा प्लीज तुम्ही मला अशा अवस्थेत नाही बघायचं तुम्हाला, उठा ना प्लीज, अहो उठा ना, असं पण इकडे ही सावित्री जी आहे ती मारुती मामांना बोलते आणि उठा काहीतरी खाऊन घ्या असं पण ती म्हणत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा प्रीतम जो आहे तो घरात आलेला असतो आणि तो आईला बोलतो की आई अगं ह्या प्रोजेक्टवर सही कर, कारण दादा थोडंसं चेन्नईला कामानिमित्त जात आहे, त्याच्या खर्चासाठी आपल्याला पैसे द्यायचे आहेत. तेव्हा इकडे ही दामिनी लगेच येते आणि बोलते की काय चक्क आपल्याला हे पैसे द्यायचे आहेत, असे पैसे पण देता येतात का? तसं असेल तर मलासुद्धा सिंगापूरला जायचं आहे स्टडीज टूरसाठी. तेव्हा इकडे प्रीतम लगेच बोलतो की तू काय करणार आहे तिकडे? तेव्हा दामिनी बोलते की मला स्टडीसाठी जायचं आहे, स्टडी करायचं आहे. तेव्हा इकडे प्रीतम बोलतो की कसला स्टडी करायचा आहे तुला? तेव्हा इकडे दामिनी बोलते की मला करायचं आहे स्टडी. काय प्रीतम तुला काय करायचं एवढं खोलवर विचारून? तेव्हा इकडे आईला बोलते की दामिनी तू एवढे कष्ट घेऊ नको. त्यानंतर इकडे प्रीतम जो आहे तो आईला बोलतो की आई जाऊ दे, तेवढ्या चेकवरती सही कर. तेव्हा इकडे आई बोलते की नाही प्रीतम, मी सही नाही करू शकत. आपण आदित्यला त्याच्या स्टडी टूरसाठी पैसे देऊ शकत नाही, काही संबंध नाही. तेव्हा इकडे प्रीतम लगेच बोलतो की अरे आई, आपण आपल्या एम्प्लॉईजला काहीतरी खर्च तर करत असतो ना, कंपनी पॉलिसी आहे ही. त्यामुळे दादाला जे काही चेन्नईला जायचं आहे त्याला जो काही खर्च आहे तो आपण तर केलाच पाहिजे ना. जो काही नियम आहे तो सर्व एम्प्लॉईंना सारखाच आहे, मग दादासाठी वेगळा का, असं प्रीतम आईला सांगत असतो. तेव्हा इकडे आईला बोलते की हो प्रीतम, नियम सर्वांना सारखेच आहे, परंतु तुझी थोडीशी गल्लत होते. आपण ही पॉलिसी जी आहे ती आपण एम्प्लॉईला देतो हे बरोबर, परंतु आदित्यला आपण एम्प्लॉई मानतच नाही आहे, त्यामुळे ही पॉलिसी त्याला आपण देऊ शकत नाही. तेव्हा प्रीतम बोलतो की आई नियम कधी बदलले ते? तेव्हा आईला लगेच बोलते की नियम नाही बदलले, माणसं बदलली आणि जागाही बदलल्या, नियम तेच आहे. त्यामुळे आदित्यला फंडाव्यतिरिक्त एकही रुपये जो आहे तो मी देऊ शकत नाही आणि मिळणार पण नाही, असंही आईला या प्रीतमला सांगते. तेव्हा प्रीतम जो आहे तो थोडासा विचार करू लागतो आणि ही दामिनी मात्र खूपच खुश होते. दुसरीकडे आता आईला ही मोबाईल बघत असते. दुसरीकडे ही पारू आणि आदित्य दोघे इकडे घराच्या बाहेर असतात. तेव्हा चाळीतील एक छोटासा मुलगा येतो, तो आदित्यला बोलतो की दादा तुला चेन्नईला जाण्यासाठी ही बॅग कपडे एवढे बसतील का यामध्ये? तेव्हा आपला आदित्य हो असं बोलतो. तर पारू जी आहे ती सर्व चाळीतील बायकांना सांगते की आपल्यासाठी ही संधी खूप छान चालून आलेली आहे. आपल्याला मुलांसाठी डब्बे बनवायचे आहेत. चाळीस डब्बे जे आहेत ते एकटीच्या ना होणार नाही आहे, माझ्या एकटीच्याने शक्य नाही आहे. त्यासाठी मला तुमच्या सर्वांची मदत हवी आहे. तुम्ही जर मला ही मदत केली तरी अर्थात मी त्याचा मोबदला जो आहे तो तुम्हाला नक्कीच देईल, असं पण पारूही बोलत असते. आपण जर मिळून काम केलं तरी तुम्हालासुद्धा तुमच्या संसारामध्ये नक्कीच हातभार लावता येईल, असं पण पारू जी आहे ती बोलत असते. तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळतील, त्यातून तुम्हाला संसारासाठी काहीतरी उपयोग होईल. तेव्हा त्या बायका बोलतात की पारू तुझं म्हणणं आम्हाला पटतंय, आम्ही काम करायला तयार आहे, असं पण ह्या बायका ज्या आहेत त्या पारूला सांगत असतात. तेव्हा आदित्य खूप खुश होतो, पारूही खूप खुश होते. त्यानंतर आदित्य बोलतो की पारू मला थोडीशी काळजी वाटते, मी जर तिकडे गेलो तर तू एकटी कसं हँडल करशील गं? तेव्हा इकडे पारू बोलते की आदित्य सर तुम्ही अजिबात काहीच काळजी करू नका, ही माणसं जी आहेत ती सर्व आहेत माझ्याबरोबर, तुम्ही फक्त निश्चित राहायचं आणि तुमच्या कामावरती फोकस करायचा. मला एक सांगा, तुम्ही तिकीट काढलं आहे ना चेन्नईला जायचं? तेव्हा इकडे हा आदित्य बोलतो की मी लगेच बुकिंग करतोय. तर इकडे आदित्य असं जेव्हा बोलतो तर पारू बोलते की तुमच्याकडे खर्च करायला पैसे आहेत का? तर इकडे आदित्य हळूच हो असं बोलतो. तर पारू बोलते की ठीक आहे, ती बॅग इकडे द्या, मी तुमची बॅग भरते.
आता ही पारू जी आहे त्या बायकांना बोलते की मी आदित्य सरांची बॅग भरून देते. त्यानंतर पारू ही आतमध्ये जाते. काही डब्यामध्ये पैसे असतात, ते डब्यातील पैसे जे आहे ते पैसे ही पारू काढते आणि आदित्यच्या शर्टच्या खिशामध्ये घालून देते. आणि पारू आपल्या मनाशी बोलते की सर, मला माहीत आहे तुमच्याकडे पैसे नाही ते, परंतु तुम्ही खूप स्वाभिमानी आहेत. पैसे घेणार नाहीत माझ्याकडून हे मला मान्य आहे. एकदा की तुमचा प्रोजेक्ट सुरू झाला की तुम्हाला प्रगती करण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही, असं पारूही आपल्या मनाशी बोलते. जी बायको जी आहे ती तुमच्यासोबतच आहे, असं पारूही आपल्या मनाशी बोलते आणि आदित्यचा जो काही शर्ट आहे तो बॅगेमध्ये भरते. नंतर इकडे आपला आदित्य जो आहे तो इकडे पारूला बोलतो की पारू, मला नको तुझे पैसे, कारण पारूने बॅग जी भरलेली असते ती आदित्यने चेक केलेली असते. तेव्हा पारू बोलते की ओ, मी थोडीशी पैशांची मदत केली म्हणून काय हरकत आहे. तेव्हा इकडे आदित्य बोलतो की तुझ्या भविष्याचं काय, हे पैसे राहू दे तुझ्याकडे, असं पण आदित्य पारूला बोलतो. नंतर आदित्य बोलतो की पैसे जपायला शिक. तेव्हा इकडे पारू बोलते की हे मी नंतर करणार आहे, हे पैसे तुमच्याकडे राहू द्या, मी हे पैसे तुम्हाला उसने दिले असं समजा. तुमच्याकडे जेव्हा पैसे भरपूर येतील ना तेव्हा मला डबल करून हे पैसे द्या, असं पारू ही आदित्यला बोलते. तर इकडे आदित्य ते पैसे खिशात घालतो तेव्हा पारू खूप खुश होते. नंतर इकडे आदित्य बोलतो की पारू, खरोखर तुझा जो काही अभ्यास आहे ना, हा जो काही चाललाय ना ते बघून मला खूप बरं वाटतंय बरं का. तर पारू बोलते की हे बघा आदित्य सर, माझंसुद्धा एक स्वप्न आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रोजेक्ट जो आहे तो तुमचा पूर्ण होणार, असं पण इकडे पारू ही आदित्यला बोलते. ते जो आहे तो इकडे चेन्नईला निघालेला असतो. तेव्हा पारू ही दरवाजात उभी असते आणि बाकीचे दोन तीन जण जे असतात ते आदित्यकडे बघत असतात. तेव्हा इकडे पारू जी आहे ती आता आदित्यकडे जेव्हा बघत असते तेव्हा हे गुंड जे असतात ते बोलतात की वहिनी, असं म्हणत ते सर्व एकमेकांकडे बघत असतात. पारू ही दरवाजा लावून घेते आणि इकडे घरामध्ये येऊन ती देवाची पूजा करत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जी आहे ती अगदी देवाचं दर्शन हात जोडून घेते आणि बोलते की देवा, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, एवढीच माझी तुझ्याकडे प्रार्थना, माझ्या कुटुंबाला सुखात समाधानात ठेव, असं पण पारूही बोलत असते. मध्ये इकडे आदित्य पळत येतो आणि पारूला पारू पारू असं म्हणतो. तेव्हा पारू बोलते की एवढं काय झालं तुम्हाला खुश व्हायला. आदित्य बोलतो की आज रात्री हे बघ उशिरा जायचं मला तिकीट मिळालंय, असं म्हणत आदित्य ते तिकीट जे आहे ते पारूला दाखवतो. तेव्हा आदित्य खूप खुश होतो. फायनली पारू मी चेन्नईला जातोय, मला खूप आनंद होतोय ग, असं पण इकडे आदित्य बोलत असतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बरं का. तर तुम्ही ह्या आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.